भारतीय सैन्य दलातील जवानांच्या विरोधात अंदरसूल येथील युवकाने फेसबुकच्या माध्यमातून आक्षेपार्ह विधान केल्याने येवला तालुक्यातील अंदरसूल गावात काल सायंकाळी 5च्या दरम्यान तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. अंदरसूल येथील रहिवासी युवक केतनुर खा पठाण या युवकाने मित्राच्या फेसबुक पोस्टवर अश्लील भाषेत कमेंट केल्याने वातावरण तापले. या युवकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अशा प्रकारे समाजात अशांतता पसरवणाऱ्यावर योग्य कारवाई करण्यात यावी यासाठी स्थानिक नागरिक व शिवसेना कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. हवाई सेना दलातील जवान श्री अभिनंदन हे नुकतेच पाकिस्तानात जाऊन परतले असता याचाच आनंद व्यक्त करीत मनोज कुटे या युवकाने आपल्या फेसबुकच्या माध्यमातून त्यांचे कौतुकास्पद अभिनंदन केले. काही लोक वंदे मातरम करायला नकार देतात, आमचा वाघ पाकिस्तानात जाऊन भारत माता की जय बोलून आला अशी पोस्ट सार्वजनिक केली. याच पोस्टवर केतनुर खा पठाण या इसमाने अश्लील भाषेचा वापर करून जवानांच्या व भारतीयांच्या भावना दुखावतील अशी कमेंट्स केली. यामुळे अंदरसूल येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान युवकावर गुन्हा दाखल करत पोलिसांनी ताब्यात घेतले असून अंदरसूल येथील परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली आहे.
आज दुपारी 3:30-4च्या दरम्यान एक पोस्ट व्हायरल झाली फेसबुकला आणि ती पोस्ट म्हणजे आज आपल्या देशाचा जवान आणि देशाचा एक एअरफोर्सचा पायलट अभिनंदन हा ज्यावेळेस पाकिस्तानमध्ये लढाईमधनं रिटर्न आला त्या त्या अनुषंगाने एक आपल्या अंदरसूल पंचक्रोशीतील अंदरसूल गावातील एका नागरिकाने एक आनंद महोत्सवामध्ये एक पोस्ट व्हायरल केली आणि त्याचं अभिनंदन करण्यासाठी त्यांनी पोस्ट टाकली आणि त्या पोस्टच्या खाली एक साधारण 2-3 नंबरला एक अंदरसूलचा एक नागरिकाने त्याच्यावरती एक कमेंट्स केली आणि ती कमेंट्स म्हणजे एक लज्जास्पद कमेंट्स करून आपल्या पूर्ण अंदरसूल आणि तालुक्यामध्ये एक वातावरण ढवळण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि आज त्या अनुषंगाने ग्रामस्थांनी आणि पूर्ण पंचक्रोशीतले सर्व नागरिकांनी अंदरसूलच्या स्टँडच्या बाजूला तिथे त्यांनी रस्ता रोको केलेला आहे. आणि
News15 प्रतिनिधी गजानन देशमुखसह विशाल नागपुरे, नाशिक.